सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचा दिवस होय. दरवर्षी वर्षातील 9 दिवस प्रत्येकाच्या घरी देवी विराजमान होते. देवी म्हणजेच स्त्री. एक स्त्री जशी तिच्या उदरातून नवा जीव जन्माला घालते, तशी घरात केलेली घटस्थापना होय. घटस्थापना म्हणजे देवीचेच प्रतीक. घटाच्या बाजूला असलेल्या मातीतून नवे बीज अंकुर जसे देवीने धरणी मातेचे रूप घेऊन नवा जीव जन्माला घालावा, अशी ही नवरात्री. नवरात्री जशी देवीच्या प्रमुख रूपांची ओळख करून देते, तशीच ती तिच्या काही मूळ रूपांचीही ओळख आपल्याला सांगते. देवीच्या मूळ रूपाचीही 9 दिवसात पूजा केली जाते. त्यापैकीच पहिलं रूप आहे माता शैलपुत्रीचं. दुर्गा मातेचे शैलपुत्री रूप कसे निर्माण झाले त्याची एक कथा सांगितली जाते. तसेच या देवीची पूजा कशी करावी, देवीसाठी नैवेद्य काय असावा यालाही विशेष महत्त्व आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. शैलपुत्री देवीची पूजा करण्यासाठी पांढरे वस्त्र परिधान करावे. पूजेसाठी सर्वप्रथम चौरंग, लाल किंवा पांढरे कापड अंथरावं. आता चौरंगावर माता शैलपुत्रीची मूर्ती किंवा देवीची प्रतिमेची प्रतिष्ठापना करावी. देवीला फूल हार घालावा. तिला हळद कुंकू व्हा. देवीच्या समोर रांगोळी काढा. विधीनुसार पूजा करून दुर्गा मातेच्या या रूपासमोर तुपाचा दिवा लावा आणि लाल कपड्यात 5 सुपारी बांधून मातेच्या चरणी अर्पण करा. शैलपुत्री मातेला आवडतो पांढरा रंग. माता शैलपुत्रीबद्दल पुराणात आणि धर्मग्रंथात असे म्हटले आहे की देवी शैलपुत्रीला पांढरा वस्तू सर्वात जास्त आवडतात. म्हणून माता शैलपुत्रीच्या पूजेत पांढऱ्या फुलांनी सजवून मातेला शुभ्र वस्त्र अर्पण केले जातात. मातेला पांढऱ्या वस्तू अर्पण करा. देवीला कोणता प्रसाद म्हणजे प्रसाद बनवायचा तर मातेच्या पूजेत पांढऱ्या रंगाची मिठाई पदार्थ अर्पण करावेत. खव्याचे पेढे, बताशे असे पदार्थ देवीला आवडतात. हा पदार्थ अर्पण केल्यानंतर ती कुमारी मुलींना प्रसाद म्हणून वाटावा. आईचे हे रूप पर्वताप्रमाणे आहे, त्यामुळे त्याला स्थिरतेचं प्रतीक मानलं जातं. माता शैलपुत्रीचा आपण कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे तर आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे ओम शैलपुत्री देवे नमः. आणखीन एक वेळेस सांगते. ओम ए ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे ओम शैलपुत्री देवे नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तसेच देवी शैलपुत्री मातेला सती असंही म्हटलं जातं. तर आपण आता देवी शैलपुत्री मातेची पौराणिक कथा जाणून घेऊया. तर सती प्रजापती दक्ष यांची कन्या होती. <clears throat> वडिलांच्या विरोधात जाऊन सती मातेने भगवान शंकरांशी विवाह केला होता. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्ष राजांनी मोठा यज्ञ करण्याचं ठरवलं होतं.
यासाठी त्यांनी सर्व देवी देवतांना आमंत्रण पाठवले, परंतु भगवान शिवांना आमंत्रण दिलं नव्हतं. तर देवी सतीला आमंत्रण येणार हे चांगलेच माहीत होते, पण तसे झाले नाही. ती त्या यज्ञाला जायला हताश होती, म्हणजे जायचं होतं देवीला, पण भगवान शंकरांनी देवीला नकार दिला. या यज्ञाला जाण्याचं निमंत्रण मिळाले नाही, त्यामुळे तेथे जाणे योग्य नसल्याचे त्यांनी सांगितलं. सती राजी झाली नाही आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत राहिली. शेवटी स्त्री हट्टपूर्वक शिवांनी सतीला तिथे जाण्याची परवानगी दिली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिलं की कोणीही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते, पण कोणीही सतीची चौकशीसुद्धा केली नाही. केवळ आईने सती मातेला प्रेमाने मिठी मारली. एवढं नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा देखील केली. तसेच सतींचा पती भगवान शिव यांचाही तिरस्कार केला. खुद्द राजा दक्ष यांनी त्यांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळं पाहून माता सती दुखी झाल्या आणि त्यांनी स्वतःचा आणि भगवान शंकराचा अपमान सहन होत नव्हता. त्यामुळे रागाच्या भरात सतीने त्यांच्या म्हणजे जो यज्ञ केलेला राजा दक्षने, त्या यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपण आपले प्राण अर्पण केले. भगवान शंकरांना हे कळताच ते दुःखी झाले आणि दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटल्या. शिवांनी त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला आणि हिमालयात जन्म घेतल्याने त्या देवीचं नाव शैलपुत्री असे पडले. आपल्याला आजच्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा आणि मंत्र हा जप करायचा आहे. तर तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली? जर कथा आवडली असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन देखील दाबा. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, जे कुठले मी नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची संपूर्ण नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लगेच like, share and subscribe. Shri Swami Samarth.